नमस्कार. निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा या मालिकेत तुमचं स्वागत आहे. आपल्या घरात कधी माशी आली नाही असं होतच नाही. ही आपल्या घरात दिसणारी माशी अगदी सगळ्यांना माहिती असते. पण जगभरात निसर्गात माशांच्या हजारो जाती आणि प्रकार आहेत. त्यांची एकत्रित माहिती घेणं सामान्य माणसाला शक्य होणार नाही इतके त्यांचे प्रकार निसर्गात असतात. उदाहरण म्हणून त्यातल्या ह्या काही काही तांबूस पिवळ्या, निळसर काळ्या, काहींच्या अंगावर काळ्या, पिवळ्या, लाल, पांढऱ्या रंगांचे पट्टे तर काहींच्या अंगावर नुसते टिपके अशी त्यांची वर्णनं न संपणारी आहेत. पण आपल्या घरातल्या वळचणीला, खिडक्यांच्या झडपांमागे, आडोशाच्या जागी, बाल्कनीच्या एखाद्या कोपऱ्यातून, घरांच्या छपरातून, खिडक्यांच्या टोकांना, पडक्या वापरत नसलेल्या जागा, जिन्याखालच्या भिंतींच्या फटीतून अशा कागदासारख्या पांढऱ्या चिवट पदार्थापासून लहानसर आकाराची पोळी कोणत्या तरी आधाराला चिकटवलेली आपल्याला दिसत असतात. ती असतात या gandhıl mashiची. ही मादी सोयीस्कर जागा बघून हे असं पोळं बांधते. हे पोळं करताना वनस्पतीजन्य पदार्थ कुरतडून ते स्वतःच्या लाळेत मिसळून त्याचा लगदा करून कागदासारखा पातळ पापुद्रा तयार केला जातो. त्या पापुद्र्याचा वापर करून छोटे छोटे असे षटकोनी कप्पे करून प्रत्येक कप्प्यात एक एक असं मादी अंडी चिकटवून ठेवते. थोड्याच दिवसात अंड्यांमधून अळी, कोश आणि नंतर प्रौढ माशी तयार होते. या गांधील माश्या वसाहतीने राहतात. त्यांना काही ठिकाणी कागदी gandhıl mashi असं म्हटलं जातं. ह्या अत्यंत भयंकर चिडखोर असतात. पोळ्याजवळ येणाऱ्या शत्रूंवर त्या त्वेषाने हल्ला करतात. काही जातींच्या माशांची घरटी वनस्पतींच्या खालच्या बाजूला अशी चिकटवलेली आढळतील. माणसाच्या दृष्टीने गांधील माशीचा दंश हा अत्यंत वेदनाकारक असतो. बऱ्याचदा लहान मुलं खेळताना भान हरपून अशा अडचणींच्या जागेवर जातात आणि त्यांना ह्या माशा चावण्याचे प्रकार जास्त घडतात. एकाच वेळेला अनेक माशांनी केलेल्या हल्ल्यांमुळे कधीकधी माणूस दगावू सुद्धा शकतो.
आपला वावर कमी असलेल्या जागेवर हमखास दिसणारा हा असाच अजून एक निसर्गाचा आविष्कार. असेच अगदी लहान लहान एखाद्या इंचाच्या मडक्याच्या आकाराचे किंवा ओबडधोबड मातीचे गठ्ठे चिकटलेले तुम्ही अनेकदा पाहिलेलेही असतील. ही कामगिरी असते ह्या प्रकारच्या कुंभार माशीची. अगदी शहरात असो किंवा गावाकडे ही माशी आणि हे घरटं आपल्याला पाहायला मिळतंच. या कुंभार माशीचंच हे घर बरेचदा बंद किंवा उघड्या अवस्थेत दिसून येतं. या कुंभार माशीच्या जगभरात अनेक प्रजाती आणि प्रकार आहेत. या माशांमध्येही अनेक रंगांच्या वेगवेगळ्या आकारातल्या माशा आपल्याला दिसतात. पण आपण इथे त्यांच्या शास्त्रीय अभ्यासाची माहिती घेत नसून आपल्या आजूबाजूला नेहमी दिसणारे निसर्गातील एक नवल म्हणून त्याकडे आपण पाहणार आहोत. आपल्याकडे नेहमी दिसणारी ही कुंभार माशी एक प्रकारची गांधील माशीच आहे. ही माशी अंडी घालण्यासाठी चिखलाचं असं घरटं तयार करते. ही माशी जेव्हा हे घरट्याचं बांधकाम करत असते ते दृश्य फार अद्भुत दिसत असतं. एखादा कुंभार घडा करताना जसं काम करतो अगदी तसंच ही माशी अप्रतिम काम करत असते. तिला हे मडकं बनवण्यासाठी कुंभारासारखीच चिकट मातीची गरज असते. ही माती ती जवळपासच्या पाणथळ जागा, गटरच्या कडेच्या जागा, बागेतल्या सतत ओल्या असलेल्या जागा, नदी नाल्याच्या ओढ्याच्या ओलसर काठांवरून तिने ती आणलेली असते. आपण त्या घरट्याजवळ लक्ष देऊन राहिलो तर ही माशी दर काही मिनिटांनी एक असा ओल्या मातीचा गोळा आणून घरटं लिंबताना दिसेल. पूर्ण घरटं करण्यासाठी तिला शेकडो फेऱ्या माराव्या लागत असतात. तिला एक मडकं बनवायला साधारण 2-3 दिवस लागतात. यानंतर ती आपलं पोट मडक्याच्या आत घालून तिथे तिचं ते अंड एका रेशमाच्या धाग्याने चिकटवून ठेवते. काळ्या, पांढऱ्या, पिवळ्या, लालसर नारिंगी अशा वेगवेगळ्या रंगांच्या छटांमध्ये दिसणाऱ्या ह्या कुंभार माशा एकेकटं राहणं पसंत करतात. या माशा मधमाशीच्या मात्र शत्रू असतात. त्यांच्या पोळ्यावर हल्ला करून त्यांना त्या मारतात किंवा खातात. ह्या माशा माणसाला उगाचच डंख करत नाहीत. त्यांना माणसाकडून फारच धोका वाटला तर मात्र त्या कडकडून चावतात. गावाकडे अशी माशी चावल्याच्या जागी शेण किंवा तुळशीतली ओली माती लावण्याची पद्धत आहे.
फुलपाखरांच्या, पतंगांच्या आळ्या हे तिचं मुख्य लक्ष्य आणि भक्ष्य असतं. त्या आळ्यांना ती डंख मारून बेशुद्ध करते आणि घरट्यात आणून आत कोंबते. त्याच्याबरोबर काही पानांचे तुकडे आणि फुलांच्या पाकळ्याही कोंबून ठेवते. यावेळी घरट्याच्या आतल्या अंड्याला धक्का न लावता ती त्या मडक्याचं तोंड मातीने असं लिंपून टाकते. एका मडक्याचं काम पूर्ण झाल्यावर अशीच काही मडकी आजूबाजूला बनवलेली असतात. नर मात्र या सगळ्या जबाबदाऱ्या मादीकडे सोपवून दुसऱ्या कुंभारणीबरोबर निघून गेलेला असतो. या अळीच्या योग्य वाढीसाठी लागणारं योग्य अन्न आईने त्या घरट्यात साठवलेलं असतं. तिथे आईने साठवलेलं ते अन्न त्या अळीला वाढण्यासाठी आयतं मिळतं. योग्य वेळ झाल्यावर घरट्याच्या आतच प्रौढ माशी तयार होऊन आपल्या मजबूत आणि धारदार तोंडाने मडकं आतून पोखरून बाहेर पडते. असा हा या माशीचा जीवन प्रवास. ही आई पिल्लांसाठी पुरेल इतकंच अन्न कसं साठवते, ते किती दिवस ताजं राहील याचा अंदाज ती कसा बांधते, ते घरटं करण्यासाठी योग्य माती कुठून कशी आणायची हे तिला कसं कळतं, हे सारं आपल्यासाठी अद्भुत आहे. प्रत्येक सजीव आपल्या पिल्लांची काळजी घेतच असतो, पण ही कुंभारीण आई आपल्या लहानग्याजवळ राहत नाही, तरीसुद्धा त्याच्यासाठी सुंदर असं चिकण मातीचं हे विलक्षण घरटं मेहनतीने बांधून त्यात त्याची भरभक्कम सोय करून निघून गेलेली असते. अशी ही निसर्गातली अनेक आश्चर्य आपल्या आजूबाजूला असतातच. अक्कण माती चिक्कण माती अशी माती सुरेख बाई ओटा जो घालावा अशा भोंडल्याच्या लोकगीतातून अक्कण आणि चिक्कण मातीचं सांगितलेलं महत्त्व या कुंभारीण माशीला मात्र चांगलंच माहिती असतं. धन्यवाद.